आई
का गं?
मला राख्या पौर्णिमेला बी जाऊ दिलं नाही, आता तरी जाऊ द्या की माझ्या बहिणीचं दुखायला या, बघून येते तिला.
तुला म्हणलं होतं राखी पौर्णिमेला जा, ह्या ह्याला पंचमीला जाऊ नको म्हणलं होतं तुला.
हा
तुला राख्याला जा म्हणलं होतं, म्हणलं होतं का नाही?
अ काय जाऊन येते तर काय राहायचं असतंय का? पंचमीला तरी सण हाय, पोरीवाचा सण हाय की पंचमी.
तुला दहा बघा माय तुमच्या तुम्ही नवरा बायको.
आता राख्या पौर्णिमेला काय असतंय, नुसतं राख्या बांधायचं न यायचं वापस.
माझ्याकडं काय नाही, तुम्ही नवरा बायको बघा दोघं जण. मी जा म्हणल्यानं तू जाणार नाही तर ती जा म्हणल्यानं तुला जाऊ देणार नाही.
त्यांचं काय हाय?
काय का माहिती, मी तरी जा म्हणीन पण ती जाऊ देत नाही.
कसं कसं? हा
तुमचं नवरा बायकोचं बघा, मला विचारू नको.
होय, तुमचं सांगा की त्यांचं काय हाय.
काय सांगू आता, मी सांगायचं काम आहे पण माझं ऐकत नाही ती बी. तुला तर माहितीच आहे ऐकतोय का नाही ती.
ए आई, काय चालू आहे का सासू सुनाच्या?
बघा ह्याला जायचं म्हणाली बहिणीला भेटायला, राख्याचं काय जाऊ द्या म्हणते बांधल्यात बहिणीनं.
कुठं कुठं जायचंय का?
हा बहिणीला भेटायला तिथं दुखायलंय म्हणा, तिनं आली या, जाऊ दे की मला बघून येते मी.
राख्याला बांधायचं. बघा आलाय नवरा आता, त्याला विचार माझ्याकडं का हाया
कोणत्या बहिणीकडे जायचंय?
मोठ्या बहिणीकड.
मोठ्या
हा इथं
यायचं जाऊन ये जाऊन तुझी तू तुला आई काय म्हणलं तर बोकडा पडतोय बघ, पडला का बोकडा ह्याच्यावर? आणि काय उपयोग?
फवारायला का मग आता?
अगं हे असलं ना, हे रोप नाही चांगलं आहे बाहेरचं आणलेलं, एकत्रित आणलंय का आपण? तो की मिरच्या चांगलं आहे, हे बघ कसलं आलंय रोप. ही बोकडा बोकडा झाला, ही लावून म्हणलं तूच लावला जा, सगळा बोकडा त्याच्यावर पडला जा.
मग कळत नव्हतं का नाही तुम्हाला? तूच लावलं, पडू दे येत असते आता.
वांगे चांगले आले, वांगे चांगले, शिपू चांगला आलाय, मेथी चांगली आली.
अरे ह्याला फवारणी करायला लागते र, ते बी पिवळत झालंय की पाऊस पडाय म्हणून.
ही मातीवर जायचे तर मातीच्या पाणीच मुरत नाही त्याच्यावर.
होय पाणीच मुरत नाही का हाय तिथं खड्डा झाला आणि पाणी मुरत नाही.
हां कुठं लेवल केलेले सगळे.
हा
बोकडा म्हणजे काय काय म्हणायला तुम्ही? मला तर काय कळलं नाही.
हा ही काय बोकडा आहे, असा रोग पडतोय मिरच्यावर, बोकडा रोग म्हणते त्याला, त्याला म्हणते बोकडा रोग.
त्याला म्हणते होय बोकडा. मी म्हणलं कुठं बोकडा आलाय की मी बोकडा बघायला वा.
बोकडासारखा बोकडाचे केस कसे असते तर बोकडाचे केस तसा ती होतं हे बोकडा बघ, तसा आकार बोकडासारखा होतं हे, म्हणून त्याला
हा हा हा
काय असं आकडून घेत, असं करून आकडून घेत या.
बोकडा आकरून घेतो, म्हणून त्याला बोकड्या रोग म्हणतात.
हा ह्याला दिसायला की हो का.
हा बघ की बघ का पान, त्या ती पानं ती पानं बघ, ही चांगली हाय, ही चांगली हाय, ही चांगली हाय, ही ही
ती पानं ही सगळा बोकडा आहे, ज्याला शेंडे आहे तो तीच चांगले आहेत ते.
हा आता त्याला काय करायचं?
आणि हे बघ हे आकडून घेतले सगळे पानं.
त्याला फवारा लागते आता, औषध पाणी करावं लागते त्याला,
फवारायचंय का?
खात टाकायचं आता पैशा पाण्याचा.
ह्याला खुरपायचं, ह्याला फवारायचं.
खुरपायला आलाव की तुम्ही आता घरच्या घरी खुरपायचं किती काय
हो आला की आम्ही घरच्या घरी खुरपायला.
किती काय एवढं एवढं
घ्या मग खुरप, उठा खुरपू लागा.
मेथी आपलं कोथिंबीर आली या मेथी आली तिकडं मस्तपैकी शेंगा आल्या आता.
तिला काळजीनं खुरपितोय, दुसऱ्याला तेवढं जो झुपून देतोय, ती काळजीनं खुरपितोय त्यानं लय
हा ना तो कधी ते खुरप आहे जा घेऊन या पटापट, होतंय पावसा पाण्याचं, लवकर जाता येतंय घरी.
लय.
अगं जरा आंबेजोगाईला जाऊन येऊ म्हणतोय,
कशाला आता काय काम आहे आंबा जोगायला?
बघतो की पैशा पाण्याचा मी जरा खात टाकायचा दुसरा डोस, एकच डोस झाला, एक टाकला आता एक टाका लागल ना.
आंबा जोगायला
राहिलेच आता महिन्यातून पाऊस नाही एक तर आता पडला थोडा.
तेवढंच आहे, इकडून तिकडून आलं की बघतो खाता आणतो, इकडून तिकडून आलं की बघतो काहीतरी आणतो आणि काहीच पताच नाही आणायचा.
थोडं करू लागायचं, काय करायचं.
तर आणा लागेल कुठून तरी पैसे, काय ते करावं लागतं.
हा कुठून तरी नंतर म्हणणार काम दन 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 केल्यावर पैसा येतोय की, कुठून तरी आणावं लागल, कुठून तरी आणावं.
काय काम करावं आता सांग.
कोण देणार आहे तुला पैसा? पैसा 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 फुकट येत नसतं या, कामच करावं लागत असतं या.
आता काम तर चालू असते आता, काय आपलं काय नोकरी आहे का काय?
काय चालू आहे? नोकरी आहे का?
शेतकऱ्याचं वर्षाला उत्पन्न यायचं, पीक गेल्यावर मदत काय तर बँकेत काय करावं काम सांग.
काम नसतं का करायचं मग? बसून येतंय का? काय बी करत लोक, काय बी करायला जातात रानाने.
काय बराचशी खांदा जाऊ का काय करू सांग.
येतात का?
मग जा म्हणाली ना कामाला, जाऊ कुठं जाऊ सांग.
कुठं तरी जावं लागतंय सल्प्या कामाला, काहीतरी करावं लागतंय.
जावा मग येत असल्या तर.
हं.
बोली तिने इकडं तिकडं हा हू लेकरं बाळा हायत आता, करावं लागत असतंय काम.